नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया kobichi bhaji. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल काढून घेऊया आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, छोटा एक चमचा जिरं, कढीपत्ता, थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकायचे आलं आणि हिरवी मिरची आहे, लसूण नाही आहे ह्याच्यामध्ये. हिरव्या मिरच्या दोन आहेत आणि अर्धा इंच आलं आहे, त्याला कुटून घेतलेला आहे. तुकडे करून हिरव्या मिरच्या जरी टाकल्या तरी चालेल. भाजून घेऊया. मस्त असं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला थोडीशी हळद, त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला कोबी. तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम कोबी आहे, एकदम पातळ कापून घेतलेला आहे. ह्याला मी हलवून घेते. मस्त असा फक्त मिक्स करून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि हलवून घेऊया. मस्त असं बघा मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवूया एक सात मिनिटासाठी. झाकण काढून घेऊया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला एकदम थोडीशी साखर, तीन चमचे दूध, मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा साखर आणि दूध टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की दूध का टाकलं, दुधामुळे ना कोबीचा जे उग्रवास येतो ना तो येत नाही. आणि कोबी कधी पण हिरवा गार बघून घ्यायचा, सफेद घ्यायचा नाही. ह्याच्यामध्ये टाकायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर. ह्याच्यामध्ये तुम्ही वाटाणे पण टाकू शकता, फ्रोझनवाले जर असेल तरी पण चालू शकतं, आणि फ्रेश असेल तर थोडेसे हलकेसे शिजवून घ्यायचे. मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे बारीक. कोबी एकदम बारीक जरी तुम्ही चिरून घेतला तरी चालेल. मी पातळ चिरलाय पण मोठा मोठा चिरलेला आहे. परत आपण एक बारीक गॅसवर पाच ते सात मिनिट ठेवूया. झाकण आपण काढून घेऊया. मस्त अशी बघा ही kobichi bhaji झालेली आहे. तुम्ही अशी पण करू शकता, वाटाणे टाकून पण करू शकता. कोबीच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने पण चवीला खूप छान लागते, एकदा जरूर करून बघा. वरून थोडीशी टाकणार आहे परत कोथिंबीर, मिक्स करून घेते. हलकीशी आपल्याला हिला ओलसर ठेवायची आहे, एकदम पण सुकी सुकी करायची नाही आहे, कारण आपण हिला परत आता काढून ठेवस्तवर जर आपण असंच भांड्यात ठेवले की नाही तर ते पण पाणी पूर्ण आटून जातं. तर अशा पद्धतीने झटपट अशी kobichi bhaji करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून पण सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.